ओबीसींचे दोन हुकुमी एक्के, ओबीसींचे किंग छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना पुरेपूर पाडण्याचा प्लॅन होता, पण तो अपयशी ठरला. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे ओबीसीचे किंग म्हटले जाते, पण छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना पाडण्याचा पुरेपूर प्लॅन होता, पण तो अपयशी ठरला. छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये माननीय जरांगे पाटील यांनी थैमान घातलं होतं मतदानाच्या आधी 2 ते 3 दिवसापूर्वी, तरी देखील छगन भुजबळ त्यांच्या मतदारसंघामधून निवडून आले. छगन भुजबळ यांचा पराभव झाला असता तर ओबीसींचा आवाज हा कायमचा बंद झाला असता, म्हणून छगन भुजबळ यांनी पुरेपूर प्लॅन तिथे आखला होता आणि मराठा समाजाचे बडे बडे नेते त्यांनी हाताखाली धरले आणि त्यांचा विजय तिथे झाला. आणि धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी पुरेपूर पाडण्याचा प्लॅन केला होता. त्यांच्या मतदारसंघामध्ये ओबीसी आणि मराठा वाद पाहताच शरद पवारांनी तिथे मराठा कॅन्डिडेट महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांनी विधानसभेला कुठेही समर्थन केले नव्हते, परंतु येवल्यामध्ये त्यांनी येऊन थैमान तर घातलेच होते, परंतु त्यांचा प्लॅन हा अपयशी ठरला आणि ओबीसीचे किंग छगन भुजबळ पुन्हा येवल्याच्या मतदारसंघामधून निवडून आले.
दिला होता.
राजसाहेब देशमुख यांच्या रूपात शरद पवारांनी उमेदवार दिला, पण धनंजय मुंडे यांची कामगिरी पाहताच तिथे कुठेही जातीवाद न पाहता मराठा समाजाने धनंजय मुंडे यांना सपोर्ट केला आणि धनंजय मुंडे यांचा देखील तिथे विजय झाला आणि ओबीसींचे दोन हुकुमी एक्के निवडून आले. तर परळीमध्ये धनंजय मुंडे यांना मिळालेली मराठा समाजाची साथ आणि धनंजय मुंडे यांचा हुकुमी यक्का वाल्मिक कराड यांचं त्यांना भेटलेलं समर्थन आणि धनंजय मुंडे यांचा परळी मतदारसंघामध्ये विजय झाला आणि शरद पवारांचा गेम इथेच फसला. तर एकीकडे छगन भुजबळ तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा ओबीसी किंग म्हणून विजय झाला. तर आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.